गंमत जंमत हा सचिन यांनी अभिनय आणि दिग्दर्शन अशी दुहेरी भूमिका बजावलेला चित्रपट एक मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला सदोतीस वर्ष पूर्ण होत आहेत. वर्षा उसगावकर यांचं बहारदार आगमन आणि किशोरदांचा मराठीतला गायन प्रवास ही दोन मुख्य आकर्षणं या चित्रपटाची असली तरी वसंत सबनीसांचं भन्नाट कथानक हेही या चित्रपटाचं सर्वात महत्त्वाचं आकर्षण होतं किंवा रसिकाला त्या कथानकानं गुंगवून ठेवलं. अशोक सराफ यांचा बहारदार विनोदी अभिनय आणि इतर सर्वच कलाकारांची त्यांना मिळालेली साथ, अफलातून अशी गाणी या सगळ्यामुळं गंमत जम्मतनं आपले झेंडे मराठी रसिकांच्या मनामध्ये गाडले. हसऱ्या मराठी विनोदी चित्रपटांना अतिशय चांगले दिवस या टप्प्यामध्ये आलेले होते. धुमधडाकानंतर हा प्रवास बऱ्यापैकी बराच लांबपर्यंत चालला.